विनंती, लोक अदालतने करा समझोत्याची पुकार, जिथे नाही कोणाची जीत नाही कोणाची हार. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक पंधरा शंभर वर कॉल करा किंवा
हा, पहिला आमचा बर्थडे का बाळाचा आहे. हम्म.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आता वाजलेले आहेत नऊ आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, प्रियांचं पण आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही नाश्ता पण केलेला आहे, चहा आणि चपाती खाल्लेली आहे. आणि आता लाईट गेले आणि चार्जिंग नशीब करून घेतलं म्हणून बरं झालं. आणि आता जायचं आहे बाहेर, भांडुपला चाललेली आहे मी, प्रियांचं जातीचा दाखला काढायचा आहे तर त्यासाठी तिकडे चाललेली आहे. तर इथे चौकशी केली बदलापूरमध्ये, पण इथे नाही होणार बोलतायत, तिकडेच तुम्हाला भांडुपला जावं लागेल. तर मी आता तिकडे चाललेली आहे आणि घरातलं सगळं कामं आवरून घेतलेली आहे. आणि आता ट्रेनला खूप गर्दी असते, सकाळी लवकर गेलं तर कामगार लोकही असतात, त्याच्यामुळे थोडंसं उशीरनं जाणार आहे, दहा साडेदहाच्या आसपास जाणार आहे. आणि ह्यांचं एक पार्सल पण येणार आहे, ते पण त्या वेळेमध्ये आलं तर बरं होईल, नाही तर मग हे बाजूची काकी आहेत त्यांच्याकडे पैसे देईन, कॅश ऑन डिलिव्हरी आहे, त्याच्यामुळे बाजूच्या काकाकडे पैसे देऊन जाईल. तर चला आता सगळं आवरलेलं आहे आणि आता निघालेले आहे भांडुपला. आणि आज यांचा बर्थडे आहे, दोन तारीख आहे, आज दोन मेला यांचा बर्थडे असतो आणि आज बर्थडे पण आहे यांचा, त्याच्यामुळे ना आता संध्याकाळी असा म्हणजे छानसा स्वयंपाक पण बनवायचा आहे, birthday celebration पण करायचं आहे आणि तिकडे पण मला जायचं आहे आता भांडुपला. तर कसं होतंय काय होतंय काय म्हणजे समजेना झालंय, पटकन काम झालं तर बरं होईल, कारण का मी तर सगळं घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट घेतलेले आहेत, पण कसं असं सरकारी काम म्हटल्यावर काय ना काय ते असतंच, असं काहीतरी राहतच ते, तरी पण मी घेतलेलं आहे व्यवस्थित सरकारी काम आणि सहावीने थांब म्हणतात ना ते तसं आहे ती गोष्ट. तर चला आता बघू किती वेळ लागतो, साडेदहाची सा सॉरी साडेदहाला निघणार आहे, अकरा वाजता ट्रेन आहे. आणि भांडूपच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि आमच्या संसाराला सुरुवात तिथूनच झालेली होती. प्रियांचा जन्म पण भांडूपचा आहे, नंतर मग आम्ही इकडे हा जन्माच्या नंतर याच्या इकडे बदलापूरला आलेलो आहे. तर चला कसं काय मॅनेज होते बघूया.
विनंती, लोक अदालतने करा समझोत्याची पुकार, जिथे नाही कोणाची जीत नाही कोणाची हार. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक पंधरा शंभर वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा.
म्हणून तुला इथं बस म्हटलेलं, असं दिसतंय समोर, ये इथं असं उलट दिसतंय मग. <laughs> आता बोलतोय मम्मा इकडे चालला. <laughs>
जास्त मोठी ना खड्डी असं असं.
हा हा त्याला वाटतं इकडे चाललोय आपण, म्हणून तो तिकडे बसायचं त्याला. बसतो का इथे? आणि आता भांडूप स्टेशनला पोहोचलेली आहे आणि आता एसवाडमध्ये जायचं आहे, रिक्षा पकडायची आहे आता इथून बाहेरून. आणि त्या आल्या आल्या मला सगळ्या अशा आठवणींना अशा ताज्या झाल्यासारखं झालं आहे. असं वाटतच नाही की मी बदलापूरमध्ये राहते, असं वाटायला लागलं आहे की आता मी इथेच राहते आणि मी काही थोड्या दिवसासाठी म्हणजे कुठे बाहेर जाऊन आपण येत नाही का गावावरून जाऊन, हे तसं वाटायला लागले, असं फील व्हायला लागले मला. सगळं जिथल्या तिथं आहे, फक्त आम्हीच नाही आहे इथे. आणि काहीच असं वेगळं वाटत नाही आहे. असं वाटत पण नाही की आम्ही सहा वर्ष बाहेर होतो, असं वाटते आताच ते कुठून तरी आम्ही आलेलो आहे. तर खूप भारी वाटत होतं, सगळ्या ताज्या अशा आठवणी होत होत्या. आणि आमची सुरुवातच इथून झालेली होती भांडूपमधून. वा भले भाड्याचं घर होतं, पण जिथून आपली सुरुवात होते ना शून्यातून, ते कधी आपण ना म्हणजे विसरता येत नाही. किती जरी मोठं झालं आणि कुठे जरी गेलं जगाच्या कुठल्याही टोकावर ते, तरी पण आपण ना जिथून सुरुवात होते ना ते क्षण आणि तिथले ते जागा म्हणा, तिथलं आपण ते राहिलेलं म्हणजे परिस्थिती म्हणा, ते कधीच आपण विसरू शकत नाही आहे. तर सगळं मला आता ते आठवायला लागलेलं आहे. तर इथे आम्ही ना पहिला असं बसला लाईन लावायचो, टेंबीपाड्या एरियामध्ये राहत होतो आम्ही, पाईपलाईनच्या वरती. तर इथून बस पकडायची आणि नंतर लास्टच्या स्टॉपला डायरेक्ट उतरायचं. तर इथं आम्ही सहा वर्षापूर्वी आम्ही पण असंच बसला इथे लाईन लावत होतो. तर चला आता रिक्षामध्ये बसते आणि ज्या कामासाठी आलेले आहे ते काम करून घेऊया. आणि आता खूप ऊन लागायला लागलेलं आहे, तरी प्रियांशला टोपी वगैरे आणले, मी पण गॉगल आणलेला आहे. आणि उन्हाच्या झळा तर इतक्या लागायला लागल्या आणि भर दुपारचंच निघाले नाही, गर्दी कमी असते म्हणून दुपारची निघाले मी. आणि आता त्यांचा लंच टाईम वगैरेच असणार आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं नंतर असं म्हणजे जास्त घाई नको करायला, खूप गर्दी असते सकाळची. तर चला बघूया काय काय होते ते. आणि हे असं बघून ना खूपच खरंच भारी वाटत होतं. आणि मी ना असं बघण्यासाठी हे तिथलं म्हणजे आपण जिथं राहत होतो, जिथून आपली सुरुवात होते आणि ते बघण्यामध्ये कसं जरा आनंद वेगळाच असतो. आणि आपल्या धनश्री ताई आहेत ना, हाऊस क्वीन त्यांचं चॅनलचं नाव आहे, ते धनश्री ताई पण ना सारख्या इथं भांडुपला येतात, ते कांजूरमार्गला राहतात. आणि इकडं भांडुपला आल्या ना हे फर्निचरचं दुकान त्या पण दाखवतात बघा, म्हणजे स्टेशनवरतीच आहेत फर्निचरचं दुकान, ते स्टेशनचा एरिया वगैरे बघितला ना मी तर सारखं तेच व्हिडिओ बघत असते. म्हणजे मला पण असं म्हणजे भारी वाटतं इकडलं असं म्हणजे बघून वगैरे, आपली सुरुवात जिथून झाली तिथलं बघायला खूप असा आनंद आणि एक समाधान वेगळंच असतं त्याच्यामुळे.
तर त्या दाखवतात ना व्हिडिओमध्ये, तर मी सारखी बघत असते. तर त्यांना ताईंचे व्हिडिओ तर मी खास करून असं हे भांडूप बघण्यासाठी तरी जास्त करून बघत असतात. त्यांच्या व्हिडिओमध्ये खूप सारं असं म्हणजे बघण्यासारखं आहे, खूप सारं शिकण्यासारखं आहे. त्यांच्याकडून बऱ्याच अशा गोष्टी शिकलेली पण आहे मी. तर चला, इथं मेट्रोचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे ना खूप दिवसापासून इथं असं ना रस्ते असे म्हणजे जरासे वे हेच झालेले आहेत विस्कळल्यावाने. तर अजून मेट्रोचं काम चालूच आहे इथे. आणि आमची पण प्रतापनगरला म्हणजे कांजूरमार्गमध्ये एक रूम होते प्रतापनगरला, तर ती आता विकलेली आहे, पाच सहा वर्षापूर्वीच विकली. तर तिथून पण हे मेट्रोचं काम म्हणजे लाग चालू झालेलंच आहे. तर तिथल्या सगळ्या अशा चाळी वगैरे आता तुटलेल्या आहेत. तर चला, आता यसवाडमध्ये आता पोचतच आलेले आहे मी. आणि आता मला तुम्ही बघताय मुलुंडमध्ये, तर तुम्ही म्हणता असाल आता भांडुपला गेलेले आणि डायरेक्ट मुलुंडचं कसं दाखवायला लागले ते. तर मी भांडुपला गेली तर तिथं मला सांगितलं इथे नाही भेटणार तुम्हाला, मुलुंडच्या तहसीलदार कार्यालयामध्ये जावा, तिथे तुम्हाला भेटेल. तर मी जाऊन आलेले आहे तहसीलदार कार्यालयामध्ये आणि तिथे आपलं काम झालं की नाही झालं ते तुम्हाला आता घरी जाऊन सांगते. तर चला, आता ट्रेन आहे तीनची, तर बदलापूर ट्रेन आहे, तर त्या ट्रेनला आता जाते. तर बदलापूर ट्रेनला गर्दी बघा किती असते. लेडीज डब्यामध्ये चढली मी आता आणि बसायला काही जागा नाही, उभीच राहिल्या. प्रियांश पण उभाच आहे आणि थोडी पण असं म्हणजे सरकून वगैरे पण बसू शकत नाही, कारण का चार चार असे लोक बसलेले आहेत एका एका सीटवर. तर बघूया आता जागा कुठे भेटते. तर प्रियांश बोलते मला विंडो सीटला बसायचं आहे, त्याला तेच सांगते प्रत्येक वेळेला आपल्याला विंडो सीट भेटेल असं काही नसतं.
थांब ना, जागा झाल्यावर बस.
तो कसा चिडलाय बघा.
आता या उतरणार आहे.
तर आता मुंबऱ्याला एक सीट खाली होणार आहे, नंतर मग तिथे भेटेल जागा बसायला.
थांब ना, जागाच नाही, कुठे विंडोत बसणार आहेस?
तर आत्ताच आली घरी आणि काय काम वगैरे झालं नाही आपलं. तर सकाळीच तुम्हाला म्हटलं ना सरकारी कामांचा सहा महिने थांब, तर सकाळी पण जाताना लाईट गेलेली होती आणि आता परत आणि लाईट गेली. तर आता वाजलेले आहेत बघू शकता पावणे पाच आणि आता चहा वगैरे बनवते. आता हे पण येतात पाच साडेपाचच्या आसपास येतात ते, नंतर मग चहा वगैरे बनवेन. आणि पहिल्यांदा गेले भांडुपला, भांडुपला एसवाडमध्ये जावा बोललेले मग आम्हाला इथे बदलापूरमध्ये, तिथे गेले आणि तिथून सांगितलं तुम्ही मुलुंडला जावा तहसीलदार कार्यालयामध्ये. तर मुलुंडला गेले आणि तिथं मुलुंडमध्ये गेल्यानंतर तिथं म्हणजे असं विचारत विचारत गेले कुठं भेट म्हणजे कुठं होतं ते कास्ट सर्टिफिकेटचं. तर तिथं सांगितलं तहसीलदार कार्यालय म्हणजे की तिथे जावा. तिथे गेले तर तिथे बोलले की साहेबांना विचारा तुमचं काम इथं होतं आहे का तुम्हाला गावी तिकडे जाऊन करावं लागेल. तर तिथे गेले तर ते साहेब नाही आहेत. तर तिथे सांगितलं की ते साहेब नाही आहेत, ते साहेब तुम्हाला सांगतील की इथंच तुमचं मुलाचं कास्ट सर्टिफिकेट निघेल की गावाला निघेल. कारण का आता दोन हजार बारापासून वेगळे नियम झालेले आहेत, कारण का पियूच्या पप्पाचं ना तिथंच निघालेलं होतं आणि आता ह्याचं तिथे काढायला गेले तर ते बोलतात की दोन हजार बार बारापासून वेगळे नियम लागू झालेले आहेत. तर साहेबच तुम्हाला सांगतील आणि सोमवारी या बोलतायत की सोमवारी तुम्हाला सांगतो की इथे होईल की तुमच्या गावी होईल म्हणून. तर आता सोमवारी तर काय मला काय जमणार नाही, कारण का मी जाणार आहे पाच तारखेला गावी. तर गावावरून आल्यावर नंतरच मग आता ते काम होईल असं वाटतंय. तर ह्याच्या चार दिवसामध्ये झालं असतं तर बरं झालं असतं, कारण का आज दोन तारीख, दोन तीन चार मग असं मी पकडलेलं होतं. पाच पण सकाळी झालं असतं चाललं असतं, कारण पाच तारखेला संध्याकाळी जाणार आहे, पण ते आता खूपच वेळ लागणार आहे ते, त्याच्यामुळे ना आता ठीक आहे म्हटलं गावावरून आल्यानंतरच ते करू. चल चला आता मस्त थंड थंड पाणी पिते आता पहिल्यांदा. किती बाटल्या झाल्या, दोन तीन बाटल्या तरी झाल्या, जाताना घेऊन गेलेली.
मम्मा मम्मा इकडे ना, तुला जादू दाखवतो.
तुला मजा आली भांडुपला? हा आवडलं? आवडलं भांडुपला? आवडलं नाही भांडुपला आवडलं नाही तुला? का रे? हा तुझा जन्म तिथंच झालाय की भांडुपमध्ये? नाही आवडलं भांडुप तुला? <laughs> तर आवडलं पण बोलतोय नाही पण बोलतोय. आणि आता ह्याचा बर्थडे पण आहे, तर चला आता जेवण बनवते. आणि या जेवणामध्ये बनवणार आहे पनीरची भाजी, चपाती आणि डाळ भात, पापड वगैरे बनवायचं. व्हेजच बनवणार आहे, कारण का सारखं नॉनव्हेज नॉनव्हेज खूपच झाले आता ह्या आठवड्यामध्ये.
मम्मा इकडे ये ना.
चला आता चहा वगैरे घेते, हे आले की आता येतील ते, आणि नंतर मग जेवण बनवते.
मम्मा.
आणि birthday celebration कसं होते बघूया. तर हे तर बोलतात की मी केकच कट करणार नाही, मला बर्थडेच करायचं नाही, मी काय लहान आहे काय हे आहे काय की नाही, पप्पा कसं बोलत होता. आणि त्यांना म्हटलं आम्हाला काय सांगायचं नाही, आम्हाला केक पाहिजे, सेलिब्रेशन आम्ही करणार आहे, तुम्ही करा नाही तर नको करू. पण प्रियाचं हरकलं आहे केक कापायला. तर सेलिब केक वगैरे आणून केक वगैरे तर कट करणारच आहे. तर चला आता स्वयंपाकाला पण लागते, कारण का आता नंतर ना खूप असं गरम होतं आणि आता लवकरच स्वयंपाक वगैरे पण करून घेते.
आणि आता स्वयंपाक वगैरे करून ना एका ताईच्या घरी गेलेले होते, तर ते वैभव लक्ष्मीचं व्रत करतात, त्याचं उद्यापन होतं, तर तिथे बोलवलेलं होतं, तर तिथे जाऊन आले. तर हळदी कुंकाचा मान असतो ह्या, नाही म्हणून पण चालत नाही. तर किती पण आपली कामं असू दे, काय पण असू दे, तर हळदी कुंकाचा मान खूप असं हे असतो, अनमोल असतो तो. तर आता जाऊन आले तिथे आणि आता बड्डेचा तयारी. तर चला आता birthday celebration करून घेऊया. केक आणलेला आहे, ओवाळायसाठी ताट पण तयार केलं आहे आणि मस्त असा केक होता, खूप असा भारी होता, टेस्टी होता, ब्लॅक फॉरेस्टचा फ्लेवर होता याचा. तर खूपच मस्त असा केक होता, चवीला खूप भारी होता. तर चला आता ओवाळून घेते यांना.
मामा मामा.
हा,
तू पण खाली
हा, हा, पकड.
हा, हात पकड, हात पकड की, माझा हात पकड की, पकड पकड पकड.
असं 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 बोल.
हॅपी बर्थडे टू you बोल
बोल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
बोल पटकन बोल. हा
जे
हा पहिला आमचा बर्थडे का बाळाचा आहे. हम्म,
इथं जरी जा.
हा, झाला बर्थडे.
या ठेव.
आता बड्डे वगैरे झालेला आहे. दिवा मी ठेवते आता देवाजवळ. आणि नाही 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 म्हणतच होते प्रियांचे पप्पा, मी नाही बड्डे करणार, तरी झालेला आहे फायनली बड्डे. तर चला आता जेवण वगैरे करून घेतो. केक वगैरे खाल्लेला आहे आणि आज जेवणामध्ये आहे चपाती, पनीरची भाजी, मटर पनीरची भाजी, भात आहे, डाळ आहे. तर चला आता जेवण करून घेते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.